आणि यानंतर थेट जाऊयात, मंत्री chhagan bhujbal बोलतायत.
अतिशय महत्त्वाकांक्षी असा उपक्रम राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यामध्ये हातात घेतलेला आहे. दुष्काळमुक्त महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर हे गोदावरी खोऱ्याचे सगळ्यात तुटीचं खोरं आहे, त्यामध्ये पाणी आणण्यासाठी हे उल्हास खोऱ्यातून जे आपण आपण आणतोय, उल्हास गोदा त्या ठिकाणी वैतरणा गोदावरी साधारण पंचावन्न ते साठ टी एम सी पाणी आपण त्यामध्ये संकल्पित केलं आणण्याचं, आणि त्यासाठी एक कार्यालय पूर्णतः त्या कामासाठी काम करील. एक मुख्य अभियंता राहतील, एक अधीक्षक अभियंता राहतील, अन्य बाकी अधिकारी येतील. त्याची आता प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यामुळं या कार्यालयामुळं त्या संपूर्ण प्रक्रियेला निश्चितपणे गती मिळेल. म्हणून आजचे एक उद्घाटन आपण याचं.